आपल्या विशालगडमध्ये अतिक्रमण हटवा या नावाखाली किती हिंसक घटना तिथं घडलेली आहे हे काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना माहीत नसेल.
विशालगडावर बघा, दगडफेक झालेली आहे दर्ग्याजवळ आणि मुस्लिम.
तर जय हिंद मित्रांनो, मी आहे प्रोफेसर Maaz mangalvedhe. तर विशालगडमध्ये एका विशिष्ट समुदायाच्या विरुद्धात अतिक्रमण हटवा या नावाखाली त्या लोकांवर अत्याचार केलेले आहे, त्या लोकांची घरे फोडण्यात आली आहे, त्या लोकांची वाहनं पेटवण्यात आलेली आहे, त्या लोकांना दगडफेक करण्यात आलेली आहे. तर इथपर्यंत की पोलीस प्रशासनावरही हल्ला झालेला आहे. तर मला एक सांगा, अतिक्रमण हटवायचं काम त्या संघटनेचं काय कोर्टाचं आहे? तर कोर्टाचं आहे. त्या लोकांनी स्वतःच्या हातावर, अ, ते स्वतःच्या हाताने जे काही करण्यात आलेले ते केलेले आहे अतिक्रमण हटवा म्हणून. पण अतिक्रमणाच्या नावाखाली एका विशिष्ट विशिष्ट समुदायाला त्रास देणे हा उद्देश असेल तर हे कबूल केला जाणार नाही, लक्षात ठेवा. अतिक्रमण करणे हे चुकीचं आहे, पण दुसऱ्यांच्या लोका लोकांवर घरे फोडणे, दुसऱ्यांच्या लोकांच्या वाहने जाळवणे हे कितीपर्यंत बरोबर आहे? त्या लोकांवर हल्ला करणे, त्या लोकांवर दगडफेक करणे, तर ज्यांच्यावर अत्याचार झालेला आहे प्रशासनाला, सरकारला हे माझं एक आव्हान आहे की त्या लोकांवर अत्याचार झालेले आहेत त्यांना न्याय मिळू देल आणि जे जे लोक ह्यामध्ये आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कडक कडक कारवाई करण्यात येईल अशी माझी काही विनंती आहे आपल्या या प्रशासनाला. आणि जे जे लोक यामध्ये सामील आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी माझी काय एक विनंती आहे. आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण की प्रत्येक प्रत्येक ठिकाणी लोकांवर अत्याचार चाललेले आहे, काय म्हणता येत नाही की कधी काय कुठं काय होईल. त्यासाठी अलर्ट अलर्ट राहावा आणि कोणाचा अत्याचार सहू नका आणि हे व्हिडिओ शेअर करा त्या लोकांना हक्क मिळवण्यासाठी. तर सगळीकडे शेअर करा आणि सगळ्यांना समजू दे. जय हिंद.